नमस्कार, आज आपण तिळाची चटणी बनवणार आहोत. तिळाच्या चटणीसाठी आपण जे बघत आहोत ते सर्व सामग्री आपल्याला तिळाच्या चटणीसाठी लागणार आहे. सर्वप्रथम आपण तिळाच्या चटणीसाठी ही दुकानातून एक तीळ घेऊन यायचे आहे. त्याच्यात खडे वगैरे आहेत की नाही ते चेक करून घ्यायचं आहे, कारण बारीक खडे असतात. तीळ, शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला, खोबरं, लसणाच्या 10 ते 12 कळ्या, मिरची, जिरे आणि मीठ याप्रमाणे हे एकत्रित आपल्याला सामान घ्यायचं आहे. आणि हे सामान घेतल्यानंतर आपण कढई तापत ठेवायची आहे आणि कढईला पूर्ण असं कडक होऊ द्यायचं नाही आहे आणि त्याच्यात शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहे आणि बारीक गॅसवर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजताना गॅसचा फ्लेम हा कमीत कमी ठेवायचा आहे. जोपर्यंत शेंगदाणे असे वाजत नाही, असे त्यांना भेगा पडत नाही, तोपर्यंत आपल्याला ते चाळत राहायचे आणि त्यांचा असा आवाज जोपर्यंत होत नाही, म्हणजे ते आतून शिजले गेलेले आहे की नाही हे आपल्याला समजतं. नाही तर काय होतं, वरून फक्त काळे शिजतात आणि वर आतून मात्र ते कच्चीच असतात. या प्रकारे ते मंद आचेवर चाळत राहायचे आणि चाळताना गॅसचा फ्लेम हा अगदी कमी ठेवायचा आहे. मीडियम टू लो या फ्लेमवरती अशी चाळत राहायचे आहे आणि शेंगदाण्याचा हा मध्यभाग हा असा फुटेपर्यंत आपल्याला ती चाळायची. जोपर्यंत दोन भागात ते फुटत नाहीत तोपर्यंत ते भाजले गेलेले नाहीत असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे ती मस्त अशी भाजून घ्यायची आहेत. आता शेंगदाणे आपली मस्त भाजली गेलेली आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. नंतर आपण खोबरं घालूया. खोबरंसुद्धा मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, वरून जर काळसरपणा खोबऱ्याला आला भाजताना तर ते खाताना त्याचा कडवटपणा हा चटणीमध्ये उतरू शकतो. त्याच्यामुळे खोबरंसुद्धा भाजताना अतिशय काळजीपूर्वक भाजायचं आहे, असं ते लालसर भाजायचं आहे, काळं होऊ द्यायचं नाही. आणि हे आहे खलबत्ता. खलबत्त्यामध्ये आपण हे कुटून घ्यायचं आहे. सर्व सामग्री ही भाजून लसूणसुद्धा हा थोडासा खालीवर करून घ्यायचा आहे. लसूण जास्त काळा करायचा नाही आहे. लसणाला अगदी गरम वाफ लागू द्यायची आहे, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणा जो आहे तो निघून जातो. कारण चटणी आपण तळत नाही, चटणी ही डायरेक्ट खातो, त्याच्यामुळे सर्व सामग्री आपल्याला ही थोडीशी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे.
तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यातही वाटू शकता. तसेच जिरे, मिरची हे सुद्धा भाजून घ्यायचे. जिरं हे पटापट चाळायचे कारण ते पटकन जळून जातं, त्याच्यामुळे अगदी जस्ट त्याला वाफ लागूस तरच तो आपल्याला चाळायचा आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. आणि ती जी तीळ आहे तीसुद्धा आपण मंद आचेवर भाजलेली आहे आणि भाजल्यानंतर तीळ अशी फुगून जाते. त्याच्यानंतर आपण मसाला टाकायचा आहे. मसाला आणि मीठ सगळं सामुग्री अशी आपल्याला ठेसून घ्यायची आणि ठेचताना ही अशी परतवून घ्यायची आहे, कारण खाली खाली जी सामग्री उरते ती व्यवस्थित ठेचल्या जाणार नाही, याच्यामुळे ती आलटून पालटून ठेसून घ्यायचं आहे. ठेचल्यानंतर हे अशा प्रकारची तिळाची चटणी अतिशय छान, चविष्ट आणि आरोग्याला उत्तम अशी चटणी ही तयार होते. आपल्याला माहीतच आहे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही या पद्धतीने मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता आणि वाटल्यानंतर मिक्सरमध्ये काढल्यानंतर ती पूर्णपणे मिक्स करायची आहे, कारण मिक्सरमधून काढल्यानंतर ती एकत्रित होण्याला थोडी अडचण येऊ शकते आणि जो लसणाचा भाग आहे तो खाली असल्यामुळे तो मिक्स होत नाही. त्याच्यामुळे वाटून झाल्यानंतर तुम्ही या पद्धतीने मिक्स करून ते सगळे जे गठ्ठे झालेले आहेत ते आपण व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि एकजीव करून ते छान प्रकारे ती तुम्ही एकत्रित करून ठेवू शकता. ही चटणी साधारण 15 ते 20 दिवस तुम्ही खाऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये तुम्ही वापरू शकता, परंतु याच्यामध्ये लसूण टाकलेला आहे, लसणामुळे चटणी ही जास्त दिवस टिकू शकत नाही. तुम्हाला जर जास्त दिवस ही चटणी टिकवायची असेल तर तुम्ही लसूण स्किप करू शकता. लसणात ओल असल्यामुळे ती चवीलाही अत्यंत छान लागते. बाय.